एकही कामाचं भूमिपूजन आपण केलं नाही. याचसाठी मला विश्वास होता आपण याच कार्यकाळामध्ये, आपल्याच कार्यकाळामध्ये 2 वर्षाच्या आत ही लोकार्पणं जनतेसाठी दालनं उघडी करू, म्हणून आपण कुठलीही भूमिपूजन केली नाही. 149 लोकांनी सह्या केल्यात म्हणून आज ही प्रशासकीय इमारत पूर्ण झाली. एखाद दोन लोकांनी सह्या करून जर ही पूर्ण झाली असती तो गल्लोगल्ली गावोगावी इमारती पूर्ण झाल्या असतात. प्रत्येक प्रस्ताव हा स्वतः व्यक्तिशः मी घेऊन फिरलो, म्हणून जिथेही अडचण आली पुढचं माझ्याकडे एक रामबाण औषध असतं, गिरीश भाऊंनी पाठवलंय, साहेब ही सही आजच सांगितली आहे, तुम्ही करत नसाल तर गिरीश भाऊंशी बोलून घ्या. ते गिरीश भाऊंशी बोलत नाही, गिरीश भाऊंच्या नावाने अर्धी कामं. पण भाऊ तुम्हाला सांगतो, कधीही तुमच्या नावाचा चांगला वापर केला तुम्हाला खाली मान घालावी लागेल, मंगेशने गैरवापर केला असं तुम्हाला कधीही कोणी सांगणार नाही. तुम्हाला कायम वाटेल की मंगेशने माझं नाव चांगल्याच ठिकाणी वापरलं, डेडिकेटली काम केलं. मला कुठेतरी वाटतं की मला या लोकांना सेवा द्यायची आहे. ह्या जनतेच्या लोकसेवेच्या मंदिरामध्ये त्या मंदिराचा सेवक म्हणून मला या लोकांची जर सेवा करायची असेल तर हे मंदिर उभं राहिलं पाहिजे. लोकसेवेचं एक हे दालन झालेलं आहे. या लोकसेवेच्या दालनामध्ये आलेला माझ्या तालुक्यातला एकही माणूस दुःखाने परत जायला नको, एवढं काम तुम्ही करा. मला खऱ्या अर्थाने समाधान वाटेल की जी इमारत वास्तू आपण अतिशय प्रामाणिकपणे उभी केली ती इमारत लोकांच्या कामामध्ये.
कहते थे लोग जो काबिल नहीं है तू, देंगे वही सलामियाँ। दिल थाम के जहां देखेगा एक दिन तेरी भी कामयाबियाँ। करके दिखा कमाल वो आके ज़मीं पे दे के जा।
तर म्हणायला गेलं तर कमी वेळामध्ये चांगली वास्तू उभं करण्याचं रेकॉर्ड मला तरी असं वाटतं की चाळीसगावमध्ये होतंय, त्याबद्दल मंगेश दादांचं खूप खूप अभिनंदन करतो. असो एक सुंदर अशी वास्तू, 8 खाते या ठिकाणी बसणार आहे. आणि तहसीलदारला जेव्हा आम्हाला असं बसवलं ना आम्ही, असं वाटलं ते मंत्रीच बसली की काय. आणि निश्चितपणाने जोपर्यंत ही वास्तू राहील तोपर्यंत आपलं नाव राहील. लोकांमध्ये जावं लागतं, लोकांमध्ये फिरावं लागतं, लोकांची कामं करावी लागतात. जो काम करतो तोच प्रतिनिधी पुन्हा पुन्हा निवडून येतो. मी मंगेश दादांना खूप खूप पुढच्या काळामध्ये शुभेच्छा देतो.
शाबाशिया, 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 शाबाशिया.
मी इथे आल्यावर मला कळालं की अशी इमारत प्रशासकीय इमारत असू शकते म्हणून. गुलाबभाऊ, मी पाहून तर अचंबित झालो आणि इतकं सुंदर कार्यालय आणि तेही 16 महिन्यामध्ये. आणि म्हणून मी या निमित्ताने आपल्याला विनंती करणार आहे की पुढे ही इमारत पुढच्या वर्षी जरी आम्ही इथे आलो तरी अशीच असायला पाहिजे, अशीच दिसायला पाहिजे, इतकी सुंदर असली पाहिजे. तुमचाच पैसा तिथे जातोय, त्यातून या इमारती उभ्या राहत आहेत. मग याची निगराणी राखणं, यांना सुंदर ठेवणं हे कोणाचं काम आहे? हे आपलं कर्तव्य आहे. की इतका धडाडीने काम करणारा कार्यकर्ता केव्हाही विचारलं कुठे मंत्रालयात आहे, कुठे विधानभवनात आहे, कुठे या ऑफिसला आहे, कुठे त्या ऑफिसला आहे, कधीच असा कंटाळा नाही. घेतली फाईल की चालला. नेता कसा असावा, आमदार कसा असावा, त्यातला कार्यकर्ता कसा असावा, तर मी खरंच सांगेल मंगेश जरा सारखाच असावा. आणि म्हणून मला अभिमानही आहे की असा एक कार्यकर्ता आपण ज्याला पुढे केलं, ज्याला आमदार केलं, तो इतक्या हिरिरीने काम करतोय, इतक्या जोरात काम करतोय. आणि मी तर वरती पार्टी करायला ते सांगितलं आहे, नेतृत्वाला सांगितलं की पुढचं आमचं जळगाव जिल्ह्याचं भविष्य आहे भारतीय जनता पक्षात.
सच होने की खातिर जो सपने कीमत मांगेंगे, जाग के रातें कीमत भर देना. जब नजदीक से देखे तो खुशियों के आंसू आए, तू नजरों को वो मंजर देना. शाबाशिया.